Hello, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण साधी सोपी मसाला कोथिंबीर चपाती कशी करायची ते पाहणार आहोत. त्याकरता माझ्याकडे इथे कणिक तयार आहे. साधं आपलं गव्हाच्या चपातीचं पीठ आहे हे. थोडीशी चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यावर 1 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. बेसिक आपले घरगुती मसाले घालून घ्यायचे आहेत. थोडंसं तिखट, लाल तिखट, थोडा पावभाजी मसाला आणि एकदम थोडीशी हळद घालून त्यावर चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित चपातीवर सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. हे छान स्प्रेड करून झाल्यानंतर त्यावर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ती देखील आपल्याला व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करायची आहे आणि चपाती आपण फोल्ड करून घेणार आहोत, जेणेकरून हा मसाला आणि कोथिंबीर आपली बाहेर येणार नाही. अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित त्याला प्रेस करून घ्यायचं आहे. परत पीठ लावून आपण नेहमीची चपाती जशी लाटतो तशी चपाती लाटून घ्यायची आहे. सकाळी सकाळी उशीर झालेला असतो, स्कूल ऑफिस चालू करायचं असतं आपल्याला, त्यामुळे नाश्त्याला रोज काय करणार, तर हा एक साधा सोपा असा प्रकार आहे कोथिंबीर मसाला चपाती. आता ह्याला छान तव्यावरती दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते लावून छान शेकून घ्यायचं आहे. मला ही मुलीच्या टिफिनला द्यायची आहे म्हणून मी याला तूप लावून छान दोन्ही बाजूनी भाजून घेत आहे. थोडीशी खरपूस झाली तर खूप छान लागते ही खायला. अशा प्रकारे आपली कोथिंबीर मसाला चपाती तयार आहे. दोन्ही साईडनी छान भाजून घेतलेली आहे मी, बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.